नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इडली डोसा म्हटलं की नारळाची चटणी आठवते, पण नेहमी नारळाची चटणी बनवण्याऐवजी एखाद दुसरी चटणी बनवली तर? तसंच आज आपण इथे टमाट्याची चटणी बनवणार आहोत. इडली डोशापेक्षा तुम्ही टमाट्याची चटणीच जास्त खाल. पाहूयात. तर चटणीसाठीचे टमाटे पाहूयात. टमाटे इथे थोडेसे लहान आहेत, पण मस्त असे ताजे आणि कडक टमाटे आहेत. तर मी इथे एक 5 ते 6 टमाटे घेणार आहेत आणि एका टमाटा काढून ठेवणार आहेत. आता टमाटे आपण चिरून घेऊयात. थोडेसे जाडसर असे चिरायचे आहेत. तर टमाटे मी इथे सर्व चिरून घेतले. आता यासाठीचे आपण कांदा मिरची पाहूयात. तर इथे मी अशी 2 कांदे घेतले आहेत, साल काढून घेतली. त्यानंतर अर्धा ते 1 चमचा एवढी चणा डाळ घेतली, हरभऱ्याची डाळ, आणि सोबतच अर्धा ते 1 चमचा उडीद डाळ घेतली पांढरी. त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्या 2 अशा तोडून घेतल्या आहेत आणि एक 9 ते 10 लसण पाकळ्या आणि सोबतच कोथिंबीरीची देठं, त्याचबरोबर एक अर्धा ते पाव इंच आल्याचे तुकडे. आता कांदा कट करून घेऊयात. कांद्याचा असा हा वरचा भाग आहे ना, तो काढून टाकायचा. हे पहा, या पद्धतीने चाकूने वरच्यावर तो भाग निघून जातो. कांदा आपल्याला इथे जास्त बारीक चिरायचा नाहीये, तर मी मोठ्याच फोडी ठेवणार आहे. तर अशा उभ्या पातळ थोड्याशा जाडसर मोठ्या फोडी करून घेतल्या. आता कांदाही चिरून झाला आहे. गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात अगदी 1 ते 1.5 चमचा एवढं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर इथे अर्धा चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची आणि आता घालूया अर्धा ते 1 चमचा एवढी हरभरा डाळ किंवा चणा डाळ. आणि चणा डाळ मस्त मध्यम ते मंद आचेवर लालसर होईपर्यंत भाजायची आहे. तुम्ही चणा डाळऐवजी फुटाण्याची डाळही घेऊ शकता, पण टमाटे घातल्यावर मग घालायची. तर आता इथे चणा डाळ आहे म्हणून मी मोहरीसोबतच डाळ घातली. डाळ मस्त लालसर झाली आहे. आता यात घालूया लाल सुक्या मिरच्या. मिरची मी अशी हाताने 2 ते 3 तुकड्यांमध्ये तोडून घेतली आणि अशी मोडलेली मिरचीचा मस्त सुगंध यायला लागला. थोडीशी लालसर भाजली की त्यानंतर घालूयात लसण पाकळ्या. लसूण आपल्याला इथे जास्त लालसर करायचा नाहीये, तर अगदी मिरचीमध्ये थोडासा परतवून घ्यायचा आहे. तर लसण मिरचीचा मस्त वास येतोय. आता घालूया चिरून घेतलेला कांदा.
कांदाही मस्त असा परतवून घ्यायचा आणि चांगलं 2 ते 3 मिनटं हा कांदा मिरची लसूणसोबत चांगला भाजून घ्यायचा. डाळही आपली यात मस्त अशी भाजल्या जाते, चणा डाळ. कांदा मस्त आपण परतवून घेतला. आता थोडासा रंग बदलला आहे आणि कांदा मऊ झाला आहे. आता यात घालूया चिरून घेतलेले टमाटे आणि टमाट्यावरच घालूया कोथिंबीरची देठं. त्यासोबतच चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि अगदी थोडीशी साखर. साखर नसेल आवडत, नाही घातली तरीही चालेल. मी फक्त नाममात्र एवढीच साखर घातली आहे. आता टमाटासुद्धा यात मस्त असा मिक्स करूया आणि चांगला परतवून परतवून घेऊयात. आता 2 ते 3 मिनटं चांगला टमाटा आपण यात मिक्स करून घेतला आणि टमाटा थोडासा मऊ पडलाय. आता यावर आपण झाकण ठेवूयात, म्हणजे टमाटा अजून चांगला शिजेल. तर एक 2 ते 3 मिनिटासाठी मंद आचेवर हा टमाटा आपण वाफवून घेऊयात. तर हे पहा, एक 3 ते 4 मिनिटानंतर मी झाकण काढलं तर तुम्ही पाहू शकता मस्त असा टमाटा कांद्यात मिक्स झाला आणि एकदम मऊ पडला. पुन्हा आपण 1 ते 2 मिनिटं कांदा टमाटा असा परतवून घेतला. इथे कोथिंबीरीचा देठाचा सुगंधही मस्त येतो. कोथिंबीर घेण्याऐवजी अशी कोथिंबीरीची देठं यात घातली की मस्त असा स्वाद आणि सुगंधही फार छान येतो. आता गॅस मी बंद केला इथे आणि 2 ते 3 मिनिटं ही चटणी कढईतच राहू देऊयात, म्हणजे ती हळूहळू शिजत येते आणि अजूनच कांदा आणि टमाटा मस्त असे शिजून निघतात. आता 3 ते 4 मिनिटांनंतर थंड झालं होतं. आता हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात आणि बारीक असं वाटून घेऊयात. चटणी आपली तयार आहे, एका भांड्यात काढून घेऊयात. पण आता अजूनच आपल्याला ही खायची नाहीये, तर यावर आपण तडका घालूयात. तर इथे तडका पॅनमध्ये मी एक मोठा चमचा एवढं तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली आणि अर्धा चमचा एवढी चण्याची डाळ धुवून घेतलेली आणि धुतलेली अर्धा ते पाव चमचा एवढी उडीद डाळ. उडीद डाळ आणि चणा डाळ थोडीशी ओली असल्यामुळे असं तडका पॅन हलवून घ्यायचं, फोडणी पात्र असं हलवायचं आणि सोबतच घातले एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि पुन्हा 1 ते 2 मिरची अशी हाताने मोडलेली. मिरची मस्त लालसर होऊ द्यायची, चांगली खमंग अशी फोडणी ही गरमागरम चटणीवर घालायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी चटणी आपली तयार आहे. ही चटणी खायलाही फार चटपटीत लागते. इडली आणि डोशासोबत फारच मस्त लागते. पण मी इथे एक ज्वारीची भाकरी बनवून घेतली आणि भाकरीसोबत सुद्धा ही चटणी छानच लागते, पण इडली आणि डोशासोबत अप्रतिम लागते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीला रंगही काय सुरेख आला आहे आणि खायला सुद्धा ही चटणी तेवढीच चटपटीत आहे. एखाद वेळेस नारळाच्या चटणीऐवजी अशी चटणी बनवून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.